मी काही ज्योतिषी नाही, पण राज्यात महाराष्ट्रात महाविकास आघाडीला बहुमत मिळेल, शरद पवार. राज्यात आज सकाळी विधानसभा मतदारसंघासाठी सकाळी सात वाजून मतदानाला सुरुवात झालेली आहे. नऊ वाजेपर्यंत सहा पूर्णांक एकसष्ट टक्के मतदान झालेलं आहे. बारामती येथे ajitpawar, युगेंद्र पवार, सुप्रिया सुळे यांनी सकाळी मतदानाचा हक्क बजावला, तर शरद पवार यांनी बारामती येथे मतदानाचा हक्क बजावलेला आहे. यावेळी शरद पवार यांनी माध्यमांशी संवाद साधला, तसेच महाविकास आघाडीच्या विजयाचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शरद पवार यांनी मतदान केल्यानंतर राज्यात सत्ताबदल होईल याबद्दल विश्वास व्यक्त केला आहे. शरद पवार म्हणाले, मी काही ज्योतिषी नाही, पण राज्यात महाराष्ट्रात महाविकास आघाडीला बहुमत मिळेल असं चित्र दिसत आहे. मला असं दिसतंय की इकडे सत्ता परिवर्तन होईल, लोकांना बदल अपेक्षित आहे. शरद पवार यांनी अजित पवारांचा महायुतीला बहुमत मिळण्याचा दावा खोडून काढला आहे.
अपेक्षा एकच आहे की महाराष्ट्राचं भवितव्य
मैं मैं पकड मैं पकडतो. खाली घ्या, खाली घ्या, बूम खाली घ्या सगळे.
नागरिकांच्या मतात आहे आणि अपेक्षा एकच आहे की प्रत्येक नागरिकाने मतदानाचा आपला हक्क हा बजावला पाहिजे.
अरे हे बूम खाली ठेव ना, जातो ना आवाज.
मध्यंतरी लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला महाराष्ट्राचं मतदान सिक्स्टी सेवन पर्सेंट सदुसष्ट टक्क्याच्या आसपास होतं आणि नॉर्थ ईस्टमधली लहान लहान राज्य ही सत्तर पंच्याहत्तर ऐंशी टक्क्याच्या सुद्धा पुढे गेली होती. महाराष्ट्रानं टक्केवारीमध्ये मागे राहिलं हे अशोभनीय आहे आणि म्हणून माझं आव्हान आहे महाराष्ट्राच्या जनतेला की मतदानासारखं कोणत्याच परिस्थितीत बजावा. तुम्हाला जी व्यक्ती, जो राजकीय पक्ष योग्य वाटत असेल त्याला तुम्ही आपलं मतदान द्या, पण मतदान करा.
Bureau report, S B N Marathi, Baramati.